विधानसभेची निवडणूक तुम्ही पाहिली मोहोळ तालुक्यानं अख्ख्या जिल्ह्यांनी मोहोळमधून आम्ही जवळजवळ एकतीस हजार मताधिक्याने मोहोळच्या मायबाप जनतेने मला निवडून दिलं त्याच्यानंतरनं नगरपालिकेची निवडणूक लागली नगरपालिकेच्या निवडणुकीत तुम्ही पाहिलं कितीही मोठ्या प्रमाणामध्ये लक्ष्मी दर्शन घेत केलं करूनसुद्धा पक्ष बदलूनसुद्धा जवळजवळ नऊ नगरसेवक आणि नगराध्यक्ष सहित नगरपालिकेवरती आमचा झेंडा आम्ही फडकवला आता विधानसभेची निवडणूक जिंकली नगरपालिकेची निवडणूक जिंकली आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक आहे आणि मी तुम्हाला खात्रीनं सांगतो आमच्या सर्व उमेदवारांचे फॉर्म भरलेले आहेत पंचायत समितीचे बारा आमचे सद उमेदवार आणि जिल्हा परिषदेचे सहा उमेदवार तर आमच्या या निवडणुकीमध्ये कितीही काही केलं कसलाही तुम्ही लक्ष्मी दर्शन घडवलं तर मी तुम्हाला आज सांगतो राजन पाटलाचा सा टांगा पलटी केल्याशिवाय हा आमदार राजू खरे स्वस्थ बसणार नाही बरोबर आहे परंतु अशा पद्धतीनं बी जे पीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि तशा पद्धतीनं कंबरी असलेली आणि ताकदी करून लावलेली जे हार झालेली आहे ते परत भरून काढण्यासाठी त्याची कंबर करावी योगात तुम्हाला सांगतो मी एकोणीसशे नव्वदला वयाच्या पं पंधराव्या वर्षी शिवसेनेत प्रवेश केला आणि आज माझं वय पन्नास आहे तब्बल छत्तीस वर्ष झाले मी शिवसेनेमध्ये काम करतोय आणि छत्तीस वर्ष मी भारतीय जनता पक्षाला ओळखतो आहे नव्वद सालची कमळाबाई कशी होती आणि दोन हजार पंच सव्वीसची कमळाबाई कशी आहे हे जेवढं मला माहिती आहे तेवढं राजन पाटलाला माहिती नाही लक्षात ठेवा त्याच्यामुळे त्यांनी बा ऐका थोडं त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला विधानसभा हरले मोहोळची नगरपालिका हरली हां मोहळच्या नगरपालिकेच्या अगोदर ते भाजपमध्ये गेले आम्ही मोहळची नगरपालिका जिंकली आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये प्रचंड असा निकाल हा मोहोळ मतदारसंघामध्ये आमच्या बाजूने लागल आणि राजन पाटलाचा तांगा पलटी केल्यानंतरनं ही शेवटची त्यांची निवडणूक ठरल आणि मी आज तुम्हाला सांगतो की या निवडणुकीनंतरनं राजन पाटील भारतीय जनता पक्षाला सोडतील आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांना भेटून ते ट्रम्पच्या पक्षात जातात <laughs> नाही नाही विशेष करून टार्गेट त्याला तर एकतीस हजारांना पलटे हणलेले आहेत जे पराभूत केलेलं आहे त्याला त्या यशवंत मालेला आणि ते इंदापूरचं पार्सल आता इंदापूरला पाठवलेलं आहे आता त्याची एक दोन कामं चालू आहेत तिथं बेगमपूर ते आपला वैराग रस्ता आणि कुरुल ते पंढरपूर रस्ता हे दोन्ही रस्ते अत्यंत निकृष्ट दर्जाचे आहेत ह्या रस्त्यामध्ये कोठ्यावधी हो रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे या संदर्भामध्ये मी म राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले भोसले साहेबांना मी पत्र दोन वेळाला देऊन तक्रार केलेली आहे त्याच्यावर आता चौकशी चालू झालेली आहे जर चौकशी वेळेत पूर्ण नाही झाली तर एकोणीस फेब्रुवारी फेब्रुवारीला हे महाराष्ट्राचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आणि त्या अधिवेशनामध्ये मुंबईची जनताही बघल आणि महाराष्ट्राचीही जनता बघल ह्याच्या माने कंस्ट्रक्शन कंपनीला ब्लॅकलिस्टमध्ये टाकल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही विजयराजरा डोंगरे आपल्या दिसत नाही विजयराज डोंगरे हे दिसत नाहीत मीटिंगमध्ये विजयराज डोंगरे हे काल राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद आपलं अजितदादा पवार पक्षाचा फॉर्म भरायला काल आले होते रात्री उमेशदादा काल त्यांच्याबरोबर होते रात्री ते सात वाजता माझ्याकडे गोपाळपूरला फार्म हाऊसवर आले होते तब्बल दोन तास माझी आणि त्यांची मिटिंग झालेली आहे आणि एखादा फॉर्म भरल्यानंतरनं ते आपल्या गटामध्ये त्यांनी ते प्रचाराची यंत्रणा चालू केलेली आहे विजयराज डोंगरे आमच्या आमच्यावरून असं कसं तुम्ही बोलता तुमच्या मनानं बोलता तुम्ही अहो त्यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झाला ना आणि या निवडणुकीमध्ये तुमच्या माहितीसाठी सांगतो दोन्ही राष्ट्रवादी हे आमची युती झालेली आहे शिवसेना आमची शि शिंदेसाहेबांची ते तर शिंदेसाहेबांच्या शिवसेनेबरोबर आमची युती झालेली आहे आम्ही काँग्रेसमधली बी काही एक पंचायत समितीची जागा दिलेली आहे काँग्रेसही आमच्याबरोबर घेण्याचा प्रयत्न केलेला आहे एक आता मशालीचा एक विषय आहे तो मी आम्ही उमेदवाराला रात्री बसून सोडून टाकू आणि कदाचित एक जागा त्यांनाही देऊन त्यांनाही आम्ही आमच्या घेण्याचा प्रयत्न केलेला आहे ही निवडणूक कसल्याही परिस्थितीमध्ये राजन पाटील भाजपमध्ये जरी गेले तरी आम्ही मुंबईच्या नगरपालिकेत त्यांना चारही चित केलेलं आहे आता या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये राजन पाटलाचा टांगा पलटी करून ते भाजप सोडतील आणि माझ्या एवढी भाजप त्यांना अजून समजलेली नाही लक्षात ठेव समिती एकत्र एकंद्राची समिती सगळी बरोबरच आहेत ना तहसील कार्यालय आम्ही अनगरला गेलेलं जे होत ते पुन्हा मिळवलं आणि ते आता मोहोळ मध्ये आपले तहसील कार्यालय चालू आहे त्या तहसील कार्यालयाच्या संदर्भामध्ये ते एक संघर्ष समिती तयार झालेली होती आंदोलन यशस्वी झालं कार्यालय आम्ही पुन्हा आणलं विधानसभा आम्ही जिंकली त्यामुळे संघर्ष समिती फुटल्यासारखी दिसते अहो तुम्ही जिल्हा परिषदेचा विचार आहो तुम्ही काय कुठल्या दिशेने बोलायला महानगरपालिकेला त्याचा परिवर्तन झालं तशाच पद्धतीनं आता प्रत्येक मैदानावर चरण चौरे असतील उमेश पाटील असतील निळे असतील अशा पद्धतीने लोक त्यांच्या पाठी उभा राहतील शंभर टक्के हे निळ नितीन निळ असेल उमेश दादा असतील आमचा संतोष अण्णा असतील नरकेड गटातून आमचा ढाण्यावाग पेनूर गटातून आहे लक्षात ठेवा हे कार्यकर्ते म्हणून पहिल्यापासून काम करत आलेले आहेत आणि आनगरच्या जाचाला कंटाळून हो। दादागिरी दडपशाही तानाशाही झुंबशाही याला वैतव हा मोहोल तालुका वैतागला होता आणि माझ्या स्व रूपाने त्यांना एक आश्वासक चेहरा मिळाला मी विधानसभा लढाईच्या अगोदर जवळजवळ तीन साडेतीन वर्षे समाजसेवक म्हणून काम करत होतो तुम्ही माझं काम बघितलेलं होतं लोकांनी विश्वास टाकला आम्हाला निवडणुकीत नू विजयी केलं नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही बघितलं लोकांनी आमच्यावर विश्वास टाकला लोकांनी आम्हाला निवडून दिलं पण मी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत तुम्हाला आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत तुम्हाला खात्री सांगतो की किती काही जरी हिनी केलं नगरपालिकेत बी करून बघितलं पण हिनी आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत त्यांनी काही जरी केलं तो मोहोजची मायबाप जनता हे आमच्याबरोबर राहणार राजन पाटलाचा टांगा पलटी होणार आणि राजन पाटील भाजपाला सोडून ते अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्पला भेटून ते ट्रम्पच्या पक्षात जातील